नमस्कार मित्रांनो, ललित प्रभाकर हा मराठी चित्रपटसृष्टीतील चॉकलेट हिरो आहे. त्याच्या चाहत्यांमध्ये मुलींचा सर्वाधिक समावेश आहे. लाखो तरुणींचा क्रश असणारा ललित अद्याप सिंगल आहे. यावर विश्वास ठेवणं कठीण असलं तरी हेच खरं आहे. पण वयाची पस्तीशी ओलांडून देखील ललित अजून अविवाहित आयुष्य का जगतोय, तर याचं उत्तर त्याने स्वतःच दिलंय. चला याविषयी सविस्तर जाणून घेऊया. मराठी इंडस्ट्रीतील लाडका अभिनेता ललित प्रभाकर सध्या त्याच्या आरपार या चित्रपटामुळे चर्चेत आहे. जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतून प्रकाश झोतात आलेल्या ललितने कमी वेळात अधिक प्रसिद्धी मिळवली. मालिकेनंतर त्याने आपल्या अभिनयाच्या जोरावर रुपेरी पडद्यावर एंट्री केली. आज मराठी कलाविश्वात प्रसिद्ध अभिनेत्यांमध्ये त्याचा समावेश आहे. सध्या त्याचा आरपार हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस पडतोय. या चित्रपटाच्या निमित्ताने त्याने अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या. त्यापैकी एका मुलाखतीत त्याला लग्नाविषयी विचारण्यात आले. तू अजून लग्न का केलं नाही, असा सवाल त्याला विचारण्यात आला. ज्याचं उत्तर देताना ललितनं लग्न न करण्यामागचं कारण सांगितलं. तो म्हणाला, मेरी दुल्हन तो आजादी है, अर्थात माझी नवरी माझं स्वातंत्र्य आहे, असं त्याचं म्हणणं आहे. यावेळी आणखी बोलताना त्याने म्हटले, लग्न म्हणजे खूप जबाबदाऱ्या आणि मला असं वाटतं की सध्या तरी मी त्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी पूर्ण तयार नाही, कारण माझा फोकस पूर्णपणे वेगळा आहे. माझं काम वगैरे या गोष्टी सध्या व्यवस्थित सुरू आहे आणि मी त्या गोष्टी एन्जॉय सुद्धा करत आहे. त्यामुळे मला वाटतं आता मी लग्नाची जबाबदारी घेण्यासाठी तयार नाही आहे. अशात जर मी लग्न केलं तर तो समोरच्या व्यक्तीवर अन्याय केल्यासारखा होईल. मला माझ्यावर किंवा अन्य कोणावरही अन्याय करायचा नाही आहे, असं ललित प्रभाकर म्हणाला. ललित प्रभाकरच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर मराठीसोबतच तो बॉलिवूड सिनेमा विश्वात देखील कार्यरत आहे. यापूर्वी तो इम्रान हाशमीसोबत ग्राउंड झिरो मध्ये सहाय्यक भूमिकेत झळकला होता. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता ललित प्रभाकर आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.